काय म्हणा, काय झालं नेमकं?
हे आम्ही रात्री झोपले नंतर सकाळी उठले, बघितलंय तर ते लिंबू सुया ते हाय ते हळद कुकू ते असे केले जरा.
पहिल्यांदाच झालंय का असं?
हा, पहिल्यांदाच झालंय.
पहिलीच वेळ आहे, इथून माग कधीच नाही अहो.
हम्म?
कधीच नाही, इथून माग कधीच नाही. ही पहिलीच वेळ आहे व्हायची.
कधी आज किती वाजता कोणी बघितलं सगळ्या सुरुवातीला?
आज 4:30 वाजता बघितले. बाळू उठला होता बाथरूमला जायला तर त्यांनी बघितले की, पण कधीच नाही असं हे.
दे हे.
जेवढी माणसं आहेत का तेवढेच त्याला सुया आहेत.
घरात जेवढे माणसं तेवढे
घरात जेवढे माणसं आहेत तेवढे सुया लावलेल्या आहेत त्याला.
ए, आण ग्लासभर पाणी. माझ्याकडे तोड आहे, ग्लासभर पाणी आण. चाकू आणा एक.
बापूला सांगितलं.
काय नाही, चालू आहे कुठं?
चौकीत नव्हतं कोणती ना?
बोलत.
नाही, तिथं नाही कोणी.
साखर आणा. माझ्याकडे तोड आहे चांगला, काय जरा.
खाली खाली.
हे टाका. कागद घ्या आता, कागद घ्या का आता.
या का इथं.
आज हनुमान जयंती राव आता. मी आता आलतो तिथं हनुमान जयंती, लोक पाणी हे होत होते, वाहत होते.
बघा ना पण हे आज.
एक सांगू का दादा?
हा. हा.
मनुष्य जन्म आहे, कष्टात माणसाच्या कर्मातलं कोणी काही नेत नसतं कुठं. हे असं काय केलं असतं लोक सैन्य असं मिलिटरीमध्ये सुद्धा माणसं भरती केली नसते.
पण करणाऱ्याची हिंमत किती झाली ती घरामध्ये दुसऱ्याच्या येऊन स्वतःच्या घरात काय पुरायचे ती पुरात लिंब नारळ.
सोडून द्यायचं, लक्षात नाही द्यायचं. लहान सहान गोष्टी आपल्याला आपल्याला काही परिणाम होत नाही असं लक्ष राहून द्यायचं काय.
परिणाम होत नाही म्हणून म्हणून केलं असेल, पण आज तर समक्ष उघडं सगळ्या समोर आणून घरातच मांडलंय ना ते.
चालतंय.
बोलून जाते तर पण करते बी तितकंच.
मित्रांनो, आपल्या अनमोल प्रतिक्रिया नक्की कळवा. रामकृष्णहरी.